नाही, तुम्ही बघा, devendra fadnvisजींची शपथविधी झाल्यानंतर पाच दिवसानंतर परभणी जे प्रकरण घडलं त्याचा पण आम्ही निषेध करतो. हे जे अँटी कॉन्स्टिट्यूशन, अँटी बाबासाहेब जे आता विचार आहेत ह्यांना वाव कुठेतरी मिळायचा प्रयत्न करताय. ह्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये मी सूर्यवंशीजींना पण श्रद्धांजली अर्पित करते. उद्या आमचे नेते राहुलजी गांधी परभणीला येणार आहेत. कस्टोडियल डेथ झाली, तिथे कोम्बिंग ऑपरेशन पण मोठ्या प्रमाणात झालं, त्याची तीव्र चौकशी झाली पाहिजे या मताची मी आहे आणि आम्ही सगळेच आहोत. आणि तुम्ही बघू शकता की ज्या भाजप आल्या आल्या महाराष्ट्रात सत्तेत आल्या आल्या ह्या सगळ्या घटना तुम्हाला घडताना दिसत आहे. ह्याच्या ह्या घटनेचा निषेध कुठेही सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसत नाहीये. उलट त्याला परत एकदा पुन्हा एकदा वेगळं वळण कुठेतरी काल विधानसभेमध्ये आपल्याला सीएमनी देताना आपल्याला बघित आपण दिस, आपल्याला दिसलं नाही. नक्कीच ईव्हीएमची लढाई पण ही काँग्रेस वर्सेस बीजेपी राहिली नाही. आता लोकांना पहिल्यांदा असं झालं असेल की महाराष्ट्रात जी जो पक्ष सत्तेत आला, जल्लोष फक्त त्यांनी केला, लोकांनी कुठेही जल्लोष केला नाही. लोक दुखी आहेत आणि आम्ही ग्राउंडवर होतो, आम्हाला माहिती आहे की कसं एकंदरीत वाईब होती किंवा फीवर होता आमच्या बाजूने, प्रतिसाद होता महाविकास आघाडीच्या बाजूने आणि लोक पण आश्चर्यचकित, फक्त सोलापूर जिल्हा नाही सगळीकडे आश्चर्यचकित झाले की हे झालं कसं. हा ईव्हीएमचा सीएम आहे आणि ईव्हीएमच्या विरोधातली लढाई आम्ही रस्त्यावर आणणारच आहोत.